अरे पण काय राजा, तुमचं गाव आहे का काय हो? पुरं या गावात नाही का भिकारीच भरले का? आ, एवढं असते का राजा? चला चला कुल्लरवाले मावशी, कुल्लर घेता का? एक नंबर क्वालिटीचा कुल्लर आहे मावशी. बाबा तुम्हाला पुऱ्या देशात पण कुठेच भेटणार नाही. अ मावशी, कंपनी पाहा ना, पहिले कंपनी पहा ना, कंपनी तर पहा.
अरे हो ना बापा, तुमचं बरोबर आहे, पण मी काय म्हणते, ह, कितीला आहे?
पहा कितीला आहे म्हणता काय बा, जिकडे तिकडे पहा तिकडे पैसा पैसा. अरे तुमच्यासाठी एकदम स्वस्त दरात नाही लावून देतो तुम्ही, काहीच काळजी घ्यायचं काम नाही. ह, बारा हजार रुपये फक्त.
बापा बापा, बारा हजार रुपये? माय बिंद का सोनं करीत नाही सोनं?
अरे का लय झालं का ते मावशी? कंपनीच आहे ना ते, वोल्टस आहे ना वोल्टस. मग पहा ना असं गर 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 फिरते. मग काय तर अबा खो- काय सा- ऐकूच नका तुम्ही, एक नंबर कंपनीचा माल आहे बाबा. हा, मी बाबा डुप्लिकेट ठेवतच नसतो. अ, हा बा एक नंबर आहे ना, बारा हजार रुपये फक्त. काय लय झालं का ते बारा हजार रुपये? मग काय तर कंपनीचा आहे ना ते.
काय बाबा कंपनी कंपनी करते बापा, काय कंपनी आहे का म्हणजे का लय झालं का ते? पण बारा हजार रुपये कमी आहे का ते? अहं, बारा हजार लय झाले ते, कमी करा कमी करा.
काय बा मावीन तर काय काय किती कमी करू? अरे पहिले तुम्हाला मी कमी सांगितलं. ह, मी लोकांना का नाही तेरा चौदा हजार रुपये सांगतो, पण तुम्हाला कसं अ, बारा हजार रुपये सांगितलं. मावशी कंपनीच आहे ना, मग काय तर कंपनीचा नसता का नाही अ, तुम्हाला मी सातचा पण दिला असता, पण कंपनी पहा ना. अरे वोल्टस कंपनी आहे वोल्टस, मग काय तर.
अरे हो ना बाबा, तुमचं बरोबर आहे ना, मी कुठं काय नाही म्हणून राहिली का? पण बारा हजार रुपये लय झाले ना. काय बाबा बाबा हे बाबा मजा मजा हे का? काय करू राहिले तुम्ही? अहं, लय झाले बारा हजार, कमी करा ना.
मावींचं लय भारी बुडी येईल पाहिजे. मावशी मावशी करू करू पुरं लुट्टे बट्टेकडे मध्ये. अ बाबा तसं नसते ना. हा बा एक नंबर कंपनीचा माल आहे, वोल्टस कंपनी आहे. आता तुम्हाला दहा खेप सांगू राहिलो मी. ह, एवढा लंबा व्हिडिओ बनवायला पुरते का तुम्ही सांगा बरं मला? आ, एक एक शब्द सांगू राहिले मला तुम्ही. नाही ना, बरोबर आहे ना बा. पन्नास रुपये कमी द्या, चालते का? पन्नास रुपये कमी करा. हा, जाऊ द्या तिकडे, तुमच्यासाठी तेवढं पण. हा पहा ना, घ्या ना, मस्त आहे ना.
बापा बाबा, फक्त पन्नास रुपये कमी केले तुम्ही ना. बापा राहू द्या बापा, मला पाहिजेच नाही ते कूलर गिल्लर, ते राहू द्या, ते तुमच्याजवळच ठेवा. अ, बारा हजार रुपये आणि कंपनी आहे कंपनी आहे. अ, मी काय म्हणते, अ, मले तुम्ही नऊ हजार रुपयात देत असाल तर द्या. ह, नऊ हजार रुपये.
अरे बापा एक काम करा ना मावशी, फुकटच नाही ना. अरे मले तरी पुरला का ते नऊ हजारात नी? हा, आम्हाला त्याच्यावर फक्त पाचशे रुपये उरतात फक्त, दुसरं काय आहे मग काय तिकडे वांदे वांदे. अ, हा बा एक काम करा मावशी, मी हा बा जास्त कमी करत नाही. अकरा हजार पाचशे रुपये द्या आणि कूलर न्या. एक नंबर कंपनीचा माल आहे. ह डबल भेटत नाही तुम्हाला असा माल. ह सांगू राहिलो मी. अ, घ्या अकरा हजार पाचशे.
अकरा हजार पाचशे? अरे तो मला दहा हजार रुपये म्हटलं का नाही तरी मी तुला दहा हजार रुपये देत नाही. आणि त्याला अकरा हजार पाचशे करू राहिला. अ, नऊ हजार रुपये बरोबर आहे.
बापा बापा काहीच नाही इकडे. अ, मावशी राहू द्या मग. काय करता आता तुम्ही नऊ हजार रुपये म्हणून राहिले, राहू द्या राहू द्या, आम्हाला पुरत नाही ते धंदे. अ, मग काय तर बसलं आपलं. अ, हा, नऊ हजार रुपये नाही, अकरा हजार पाचशे फायनल आहे. घेसाल तर घ्या, पडत असेल तर घ्या बा, नाही तर राहू द्या. एवढं काही आम्हाला काही जबरदस्ती नाही. अ, घेसाल तर घ्या, नाही तर राहू द्या, आम्हाला काही फरक पडत नाही. मा घरी लय आहे, लय आहे मा घरी. अ, जाऊ द्या राहू द्या.
बरं बापा ठीक आहे, राहू दे ते मग, मला काय घेणे नाही. अरे जाऊ दे बाबा, राहू दे.
हो, जा जा घराकडे जा तुम्ही मावशी. ह लेकरं उपाशी असतील. ह जा. अरे बा ते मंदातला कूलर कितीचा आहे रे ते? हा कितीचा आहे ते? हे मंदातला का? हे चौदा हजाराचा आहे. अ, कंपनीचा माल आहे, दोन वर्ष गॅरंटी आहे, काही पाहायचं काम नाही. कॅपॅसिटी आहे नव्वद लिटर, टेन्शन घेऊ नका. बापा बापा चौदा हजार रुपये मायचा खोर्द. <laughs> अरे बाबा राहू दे रे बाबा. <laughs> या गावातले सगळे लोक म्हटलं डोक्यावर पडले वाटते बाबा. पुरं मला भिकारीचं गाव वाटू राहिले हे मेला का माणूस. अ, या गावात रस्ता बापा बापा मेला ठार, याच्यापेक्षा तर माझ्या वावराचा रस्ता बरा आहे. अरे बाबा हा बा काय बा तुम्ही हसू राहिले, पण हा बा सत्य आहे ना. चौदा हजार रुपयाचा ते कूलर, मग काय तर तुम्हाला मी का जास्त मागात देऊ राहिलो का? कुलरवाले कुलरवाले काय कूलर आहे का? <laughs> अ, काय मग काय किती सांगितलं ते? हो ना सांगतो ना तुम्हाला, पण काय राजा तुमचं गाव आहे का काय हो? पुरं या गावात नाही का भिकारीच भरले का? आ, एवढं असते का राजा? बाबा मेला का माणूस, काय एवढं असते का? हं, काय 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 झालं बाबा? हा काय झालं? काही नाही बाबा, काय गाव आहे का काय आहे बाबा, मेला ठरला का माणूस. अरे ते दोन कूलर मला इकासाठी बाबा काय काय करायचं काम पडलं, मा तोंड दुखू राहिलं ना तोंड. आ, एवढं असते का? आ, कमी करा कमी करा म्हणता राजा महाविंत. हे कूलर मी इकतच नाही आता, हे घरी नेतो मी आता. अ, मग काय तर तुम्ही म्हणसाल नऊले द्या आणि दहाले द्या, आ, चौदा हजाराचा कूलर आहे ते. अरे नाही नाही मी नाही घेत ना. <laughs> मी नाही घेत ते, कसं मी फक्त भाव विचारला. हो का, बर बर. भाव का चौदा हजार रुपयाचा कूलर आहे ते. हो का, चौदा हजाराचा कूलर आहे का ते? मस्त आहे ना, चांगला आहे ना? हो चांगला आहे. अ, मी काय म्हणतो, हे हे जे गाडी आहे समोर, ही गाडी कोणाची आहे बरं? कोणती ही गाडी का? ही शांताराम वाघमारेची गाडी आहे. काहून काय झालं? हो का, शांताराम वाघमारेची गाडी आहे का? अ, जाऊ द्या तिकडे. मला कसं, मला पण एक अशीच गाडी पाहिजे होती. मी म्हटलं विचार बुवा कसं काय आहे, कोणाची गाडी आहे. अ, त्यांना विचारता का बरं, गाडी गिडी विकता का म्हणा, कसं मला गाडी घ्यायची होती. अरे बापा बरं झालं ना तुम्ही मला विचारलं, तुम्हाला गाडी घ्यायची ना, येरी ते शांताराम ही गाडी विकू राहिला, बरं झालं. हा बा, एक काम करा तुम्ही मला, मी तुम्हाला बरोबर मस्त चांगल्या दरात गाडी विकून देतो, पण मला जरासं कमिशन लागेल. ह, पन्नास शंभर रुपये कमिशन द्याचा. हो ना देतो ना तुला बरोबर कमिशन. हो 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 देतो ना बाबा, काही विषय आहे का? कमिशन तर काय लागतेच ना. अ, बरं हा बा, पण बाजा बरोबर हा, चांगल्या भावात मला विकून देता बाबा, नाही तर बस कमिशन देऊ राहिलो तुम्हाला. अ, चला मग ते शांतारामचं घर दाखवा आणि चला त्याला बोलून घेतो मी, गाडी घ्यायची म्हणतो. हो. अरे तुम्ही पहा ना फक्त कसं त्याला बोलतो मी शांतारामले, मग काय तर काय पाहा लागते, फक्त कमिशन बरोबर देता तुम्ही मला नाही का? चला त्याच्या घरी जाऊ, त्याला सांगू. चला चला मग आपल्या कटल्यात बसा मांग, पाहायचं फक्त. चला मग बाबा, काही विषय का? चला मग.
हा बोला, मी शांताराम आहे. हा बोला, काय होतं? काही नाही होतं, थोडं काम होतं. ते तुमची ती गाडी आहे ना, ती अ, ते अ, तिकडे आहे ते त्या घराजवळ, अ, ते तुमचीच गाडी आहे ना? हो, माझीच गाडी आहे ती, ते झाबरून दिली मी चालवाले. हो, काय होतं? मला का नाही तुमच्यासारखीच गाडी घ्यायची होती, पण मी म्हटलं बुवा कसं नवीन घ्यायला पुरत नाही मले, अ, जुनीच घ्या बुवा. कसं मग विकता का मला तुमची गाडी? अ, चांगल्या भावात लावून द्या. हो, ती गाडी का? हा, गाडी विकायची होती मला, पण आता काय अ, तुम्ही घेता का? बरं बरं, काही विषय नाही ना. हं, द्या ना बा, काय द्यायचं ते चांगल्या दरात लावून देतो तुम्हाला. सांगा किती सांगता ते. आता मी काय सांगू बा, तुम्हीच सांगा ना, तुम्ही ह्या गाडीचे मालक, अ, सांगा किती म्हणता ते. आता कसं मला बा गाडी पाहिजे होती, अ, अ, चला म्हटलं बा देसाल तर बा चांगल्या दरात लावून द्या मस्त. हा, कागदपत्र गिगदपत्र सगळे ओके नसले चालते, काही वांदा नाही आपल्याला. तसं काही एवढं हे नाही. अ, जुनी गाडी आहे मस्त, मस्त आहे गाडी, हा टेन्शन घ्यायचं काम नाही. अ, तेच म्हणून राहिलो बा, आता मी कसं या गावात नाही तुमच्या गावात नाही कूलर विकायला आलतो, आता दोन कूलर विकले, अ, जाता जाता एक कूलर विका लागल, अ, देऊन टाकतो तुमचे पैसे काय आहे ते. हा चालते का? हा, सांगा मग किती किंमत आहे, काय गाडीचं कसं काय करायचं ते. जुनी गाडी आहे, अ, पंचवीस हजार रुपये देऊन टाका. कसं दोन हजार सोळाचं मॉडेल आहे. अरे बापरे, पंचवीस हजार रुपये सांगू राहिला का रे? अबे शांताराम लय झालं ना ते का मग काय तर का यांना का घरून पैसा लावावा लागते, अ, त्या गाडीची सर्व्हिसिंग करावं लागते. अबे लय सांगू राहिला तू, पंचवीस हजार रुपये कमी करणं. अबे कैलास बरोबर आहे ना लगा, पंचवीस हजार रुपये काय लय झाले का बे? अबे तू गाडी घेऊन पाहिजे एखादी आता स्प्लेंडर नवीन, अबे एका लाखाची पडते तुला का डायरेक्ट, मग काय तर. अबे बरोबर आहे हा भाऊ, बरोबर आहे, पंचवीस हजार रुपये. गाडी कशी आहे, एक नंबर आहे ती, दोन हजार एकोणीसचं मॉडेल आहे. तुम्हाला काय सांगतो मी, एक नंबर गाडी आहे ती. अरे हो ना, बरोबर आहे ना तुमचं, मी का नाही म्हणून आलो का, पण मला घरूनच पैसा लावा लागते ना, मग काय तर. हा बाबा गोष्ट आहे का ना तुम्ही. अ, मग आम्ही आता गाडीची अर्थव्यवस्था पाहिली ना, एकदम हा बा कोमात गेली ती गाडी, कोमात नाही. मग काय तर अ, कोणा ते झाबरू दौड दिली म्हणते तुम्ही गाडी ते, हा बा ब्रेक गेले कोमात नाही आणि टायर गेले जोमात नाही, एवढी ती म्हणजे एवढी खराब परिस्थिती आहे त्या गाडीची. अ, हा बा पंचवीस हजार रुपये लय झाले, तुम्ही कमी करा, लय सांगू राहिले राजा तुम्ही, म्हणजे कसं काय करू बापा, अ, कसं काय सांगा बरं तुम्ही. अरे काय कमी करायला होता राजा, बरोबर आहे ना जे आहे ते. अरे गाडी पाहा तुम्ही कशी आहे ती, एक नंबर गाडी आहे. एकदा बा सर्व्हिसिंग केली का तुम्ही गाडीची, अरे काही पाहत कामच नाही. मग काय तर जास्त काही पेट्रोल कमी खाते मस्त, काहीच नाही, मस्त डिगी डिगी चालते, एक नंबर गाडी आहे ती, दोन हजार एकोणीसचं मॉडेल आहे. अ, तुम्हाला काय सांगू राहिलो, म्या चालवला ना गाडी ती, पण आता कसं बा आपल्याला काय जमत नाही ती गाडी. आता मी आता कशी स्कूटर घेतो, अ, मला एवढं समजलं आता, अ, म्हणून मी तुम्हाला सांगू राहिलो पंचवीस हजार रुपये बरोबर आहेत. नाही ना शांताराम, अबे लय सांगू राहिला तू, पंचवीस हजार रुपयाची गाडी कमी ती. मी काय म्हणतो वीस हजार रुपये ती बरोबर, वीस हजाराची गाडी आहे ती. मग काय तो किती घेतली गाडी ती, अ, सदतीसची नाही का, बरोबर आहे ना बे. एक काम कर, वीसले देऊन टाक. बापा बापा, येणं डायरेक्ट पाच रट्टा दिला बे, डायरेक्ट वीसच म्हणते. नाही ना वीसचं काय, वीस रुपये काय, वीस हजार काय, काही नाही ना. अ, ह, जे आहे ते आहे आपलं पंचवीस हजार रुपये फायनल. हा कसं आहे हो, कसं मस्त गाडी आहे ना ती, पाहा ना तुम्ही पहिले. नाही ना, हे जे बनवून राहिले का नाही बरोबर आहे, वीस हजार रुपये देऊन टाका, एवढं काय कमी जास्त पाहतात मागं पुढे. येईल बाबा तुम्हाला इकाची होती ती इकून टाका मला. आता काय करता तुम्ही, आता कोणी काही घेत नाही ती गाडी, मग काय तर लोकांना पाहिजे नवीन गाडी. अ, मी तुम्हाला तेच म्हणून राहिलो हा बा, बरोबर आहे, वीस हजार रुपयाले अ, देऊन टाका मग वीस हजार आले. कसं करता मग सांगा पटकन, टाइमपास करू नका.
काय करू रे बाबा नाही का, कशी तशी वीस हजार रुपये येतात नाही का. जाऊ द्या करा मग बुवा आता काय तुम्ही नाही म्हणता आणि हो म्हणता काय, जाऊ द्या मग आता. अं, दादा करा ना टाका मग हा, वीस हजार रुपये अं, करा जाऊ द्या तिकडे. आता काय करता मला एरी एकाची होती गाडी ती, आता तुम्ही येऊ राहिले बसले घरात नाही आणि चला बा जाऊ द्या करा फुल अँड फायनल वीस हजार रुपये हा. अं, पण कसं शंभर दोनशे रुपये शिल्लक देता फक्त. काय शंभर दोनशे अरे पाचशे रुपये देतो ना तुम्हाला काय त्याच्यातनी. पण कसं हो बरोबर लावली की बरं आहे, कसं तुम्हाला फायदा आणि माया फायदा असं असलं पाहिजे ना, कसं दुसऱ्याचं नुकसान नाही झालं पाहिजे हे म्हणणं आहे माया. बरं एक काम करतो मी आता, माझा एक कूलर आला इकाचा, हा, ते आहे पंधरा हजाराचा, हा. बाकीचे दोन कूलर इकले मी तर आहेत माझ्याजवळ पैसे, अ, तेवढा मी ते कूलर विकतो लगेच तुम्ही तुमच्या घरी पैसे द्यायले. हा जमते का? अरे हो आरामाने या, काही विषय नाही. ओके येतो मग ते कूलर गिलर येत जा, येजा मग माझ्या घरी पैसे द्यायले, मग नेजा गाडी. बरं बरं तेवढा कूलर विकतो, अ, येतो मग तुमच्या घरी पैसे द्यायले. हा. ओके हो बरं हो हो ये जा मग पैसे घेऊन, अ, काही वांदा नाही. अरे राम राम, कसे काय आले तुम्ही? गाडीनं आलो गाडीनं. हो का गाडीनं आले का? बरं झाले बाबा. काय होतं? काय होतं म्हणून राहिला. बा माझ्याकडे लक्ष दे म्हणलं नाही. अ, बाय तुला काय सांगतो मी, अ, तुमच्या गावात नाही एक माणूस आला कूलर विकाले, फक्त कूलर लेलो कूलर लेलो, पण ते एक नंबरचा हरामखोरा माय भिंत छोट्या वानाचं चोट्ट आहे ते चोट्ट. अ काय सांगू राहिले आमच्या गावात चोर आले? चोर नाही आले रे, एकटा झाला ते फक्त. पण बाबू बाप्पा बापा बाबा ते एक नंबर चोर आहे बाबा ते, खलनायक म्हणतो आम्ही त्याला, खलनायक बाबा. एवढा खतरनाक चोर मी कुठंच नाही पाहिला आयुष्यात नाही पाहिला मी एवढं बाबा. हा बा ते तुमच्या गावात नाही ते कूलर विकायला आलं, अ, तुला बाबा कुठं पण ते दिसलं लगेच मला फोन लावला भाऊ, अ, सांगू राहिलो लय डेंजर माणूस आहे बाबा ते, अ, पिवळे पिवळं आहे ते, ह, हळदीचं ह, हळद लागली त्याला जसं काय हळद भारी आहे पण ते, अ, पिवळ्या तोंडात आहे ते बाबा. काय सांगा तुले, जसं काय लग्न आहे माय बी निरा हळदच लागले, अ, पिवळं पिवळं आहे आणि त्याचं कसं ग- पिवळी पिवळी केस आहे वाटते बहुतेक असं आहे ते. अ, त्याचा फोटो बिटो नाही बाबा, पण बाबा तुमच्या गावात आलं एवढं मला माहीत आहे. अ, इतक्याच आहे ते कुठं तरी गावात नाही. आता मी तिकडे पाहू राहिलो जंगलात जंगलात पाहू राहिलो, काय कुठं काय दिसणार आलं मला ते. अ, एक काम करतो तुला बाबा दिसलं का नाही मला लगेच फोन लावतो. हा ओके. काही विषय कसा आहे, एकाच मिनिटात फोन लावतो तुम्हाला. पण काय राजा माझ्या मोबाईलमध्ये रिचार्ज नाही राजा, लय भाव वाढले ना ते, हा ते मारायला पुरत नाही ते. अं, मा मोबाईलमध्ये रिचार्ज नाही पण काय करायला पाहिजे कुठून नाही पाहिजे, काय मोबाईलमध्ये रिचार्ज नाही, रिचार्ज टाकणार बा, काय करू राहिला तू? हा काय सांगा तुम्हाला साहेब, बाबा काहीच नाही ना, झालं पुरं कंगाल काम आहे म्हटलं. मग काय तर दहा रुपये ना खिशात नाही तुम्ही राजा रिचार्ज म्हणता. अं, टाकता का तुम्ही रिचार्ज? मग मी तुम्हाला पैसे देऊन टाकतो. झालं बाबा आता तेच आलं बाबा, आता मी टाकू का मोबाईलमध्ये रिचार्ज? काय लगा माणूस आहे, जाऊ दे बा, टाकून देतो काय ते दोनशे का तीनशे रुपये द्यायचे, अं, टाकतो. पण हा बा ते दिसलं का नाही लगेच मला फोन लावायचा. अरे दिसलं का नाही लगेच कूलरवालं? अरे दहा सेकंदात फोन लावतो तुम्हाला, त्याच्यात काय वान आहे का, लगेच तुम्हाला फोन. सुनील तुला दिसलं का नाही लगेच मला फोन लावतो. अबे एक नंबर माणूस आहे बाबा ते, खलनायक आहे ते. मग काय तर अबा त्यानं जे कूलर आणले का नाही विकाले ते पण चोरीचं आहे, आणि त्यानं जे कटलं पण आणलं का नाही ते पण चोरीचं आहे बाबा. एक नंबर बाबा खलनायक आहे ते. मग काय तर अबा लगेच मला दिसलं का नाही ते मला तू लगेच फोन लाव बाबा. आता येतो मग हा ओके.
अरे सुनील काय झालं रे?
अबे आपल्या गावात चोराला म्हणते ते कूलर इकुराला म्हणते आणि ते चोर आहे म्हणते असं म्हणून राहिला बा ते साहेब. आता कूलर पण चोरीचे आहे तर ते, ते कटलं पण चोरीचं आहे म्हणते आणि चोट्टा आहे म्हणते ते एक नंबरचं. अं, काय बाबा खलनायक आहे वाटते त्याचं नाव. मग काय तर बाबा लय भारी आहे म्हणते ते.
हो का, आपल्या गावात नाही चोर? अरे बा, काय भेटते म्हणा या गावात तुम्हाला. <laughs> जाऊ दे बा, येऊ दे येऊ दे. <laughs> काय करते ते चोर?
हो ना बे, बरोबर आहे ना. आपल्या गावात कशाला दिलं का? आपल्या गावात काय बाबा चोरीसारखं काहीच नाही का, लोक पुढे कंगाल आहेत काय तर काय. जाऊ दे, येऊ दे ना बा. कसं दिसलं का नाही लगेच त्याला फोन लावून देतो तुम्ही साहेबाले. कसं त्यांना रिचार्ज टाकला आता तीनशे रुपयाचं, लावून देतो फोन आता, नाही का दिसलं की.
हो ना, मला पण दिसलं का नाही, हा, मी तुला फोन लावतो. हो, काय टेन्शन नको घेऊ. चल मग घरी, आता काय करतो तू?
बरं थांब ना जरासा, काय का चक्कर तर मारू दे मला जरासं. थांब ना, मी इकडून होतो बाद. थांब तू तोपर्यंत भाडा ठेव खाली, जाऊ आपण सोबतच.
बरं ठीक आहे, सोबत जाऊ मग बुवा, त्याच्यात काय विषय आहे? ओय, गाडी इकडे काय पावरा रे?
बाबा रे, हे का टाकलं? अ बाबा पहिले तोंड पाहून बोल म्हटलं. ह तोंड पाहून बोला, समजलं का? सांगू राहिला काय इकडे बाबा राहिला. गाडी घेतली रे बा ती म्या गाडी घेतली म्हटलं.
काय गाडी घेतली? <laughs> काही का माणसाला कुठून पण. अरे बा, सकाळी सकाळी मी दिसलो तुले? हा, मी दिसलो का काही का? अबे सांग बरं गाडी माझी
कोणाची आहे म्हणजे? अबे काय काय माहित नाही का मले? पावराला म्हणतो अबे बाबा ते आपला शांताराम वाघमारे आहे, त्याला फोन लावून विचार. मग काय तर वीस हजारात घेतलेल्या गाडी सांगू राहिला. फोन लाव त्याला फोन.
अरे बापरे, ना घेतली काय बा? काय शांताराम वाघमारे जवळून झाली का, म्हणजे बोली झाली का तुमची?
मग काय तर बोली झाली, सबन झाला ना. विचार ना फोन लावून लगा वांगल्या तोंडाच्या लगा बसलं लगा. लाव फोन विचार गाडी घेतली का म्हणा. हा मग काय त्याला बोली झाली का, त्याच्या घरी जाऊन म्या बोली गेली द्या म्हटलं वीस हजारात नाही. मग काय तर फोन लावून तर विचार.
बरं थांबा ना, विचारतो ना. हा शांताराम भाऊ, तुम्ही ना गाडी विकली काय?
हो रे, झाली रे बोली. हो, ते वीस हजारात सांगितलं त्याला म्या.
हो का? काय राजा, मी तुम्हाला म्हणून आलो होतो, मी घेतो होतो ना गाडी, मग मला विचारत होतो तुम्ही ना, मी घेतो होतो ना गाडी.
अबे तू कधी घेतो बे? झालं आता ते फायनल झालं वीस हजार रुपयाची.
हो का, बर बर.
अ टकल्या काय म्हणे ते?
दिली म्हणे वीस हजार रुपयातनी. हो
हो चाल दिली ना. ते जा चाबी आण लवकर. चाल लवकर चाबी आण. चाल जाऊ दे रे बाबा, आपल्याला थांबायला पुरत नाही. चाल चाबी आण. चाबी आहे का तुझ्याजवळ?
हो आहे ना माझ्याजवळ चाबी. हो आणतो ना, देतो मग.
बाबा जमलं वाटतं का मुळे. चाल लवकर आण चाबी. जाऊ दे बाबा, टाइमपास करू नको माया. आणि त्या शांतारामले फोन लावून सांगजो नेली म्हणा तुझी गाडी.
हो सांगतो ना.
हो ते नंतर सांगजो, पहिले मला चाबी आण लवकर, मला अर्जंट काम आहे, घरून फोन आला. चाबी आण सांगजो. हा म्हणा त्या नेली म्हणा गाडी. झालं सगळं फायनल आमचं वीस हजार रुपये. चाल दिले पैसे ते. हो जा लवकर चाबी आण आणि मग नंतर सांगजो दिले म्हणा पैसे, नेली म्हणा गाडी.
बर बर हो.
चला बुवा जमते वाटते मिळ नाही का? आण रे बाबा चाबी. बाबा जमलं बाबा, मला एकदा गाडी घेऊन गेलो का नाही, सटकलो का नाही इथून, काय स्टेशन ह्याचं कामच नाही, डबल या गावात येतच नाही आपण आता. चला बा लवकर चाबी आण म्हणा. त्या शांतरामले फोन नको लावू म्हणा, पहिले मला चाबी दे म्हणा, मला जाऊ दे बाबा इथून, सटकू दे पहिले. त्या शांतारामले फोन लावजो, नेली म्हणा तुझी गाडी. हा चाल येतो मग.
हो ना, हो सांगतो ना त्यांना. काय राजा, मला गाडी घ्यायची होती पण आता विकली वाटते ना तुम्हाला, जाऊ द्या मग. हो, जा सांगतो मी.
हो चाल येतो मग. <laughs> असं वाटते. चाल येतो.
अरे शांताराम, ते गाडीवाला माणूस आलता का रे पैसे घेऊन? कोण ते गाडीवाला का? नाही, ते म्हणे मला बुवा कूलर विकतो म्हणे मी आणि येतो म्हणे पैसे घेऊन बुवा. आतापर्यंत आला नाही ते, आलाच नाही काय? काय ले का माणूस आहे ते. मला म्हणे ते अं, ते कूलर विकतो म्हणे आणि त्या शांताराम भाऊचे पैसे देतो म्हणे आणि तुझे पैसे देतो म्हणे कमिशनचे. मी म्हटलं बा देतो बुवा. मी नंबर घेतला आणि आता त्याला फोन लावला का उचलून राहिला फोन ते स्विच ऑफ दाखवला काय? स्विच ऑफ दाखवला काय? अरे हो ना बुवा, मला वाटलं बा गेलो का म्हटलं बुवा कमिशन देते का नाही बुवा. अं, एक काम कर, चल आपण ती गाडी आणू. बरं चाल ना मग घरी, मी आता झाबरूच्या घरी चाललोच होतो गाडी आणण्यासाठी. अं, चाल मग. हो हो चाल मग गाडी आणू आपण. ते कसं ते आला की मग पैसे किशी दिले, अं, मला माया कमिशन भेटते, तुला तुझे पैसे भेटते आणि त्याला ती गाडी भेटते. अं, चाल मग. हो हो चाल चाल.
त्या मायमीन तर सकाळी गाडी होतीच तर होती, गाडी कुठे गेली?
कुठं गेला असेल झाबरू? अ झाबरू, हे तर घरीच आहे. अ झाबरिया, अ, गाडी कुठे आहे रे?
कोणती गाडी?
अबे काय कोणती गाडी म्हणून राहिला का? अबे माई गाडी, माई गाडी कुठे आहे?
तुमची गाडी? अ, तुमची गाडी नेली ना हो त्या माणसानं.
अबे कोण्या माणसानं? अबे बा मॅड झाला का? हा.
काय मी म्याड झालो का? अरे तुम्हाला मी मग फोन लावला होता, तुम्ही काय म्हणत जाय वीस हजारात मी बोली गेली म्हणे गाडीची.
अबे मग गाडीची बोली केली मी, असं थोडी म्हटलं की गाडी बा इकली म्या, मला त्यानं पैसे दिले.
अरे बुवा, त्या माणसानं तुम्हाला मग पैसे दिले नाही का?
अबे त्यानं काचे पैसे दिले बे? काय का मिळाला का? तो चाबी दिली का दिले?
त्याच तर माणसानं मला फोन लावा लावला, अं, लाव म्हणे फोन शांतारामले, मग काय तर सांग म्हणे, विचार म्हणे. आता मला वाटलं बुवा तुमची बोली झाली असेल, अं, त्यानं पैसे पण दिले असेल. मग म्हणे मले म्या पैसे दिले म्हणे, अं, मले चाबी दे म्हणे, पहिले घरी जाते म्हणे, मला अर्जंट आहे म्हणे. म्या चाबी दिली दिले, मग लावतो म्हणे शांताराम भाऊले फोन. मी तुम्हाला आता फोनच लावत होतो.
अरे बापा बापा, काय रे बा बे, काय लगा झाबरिया, तुला कोण सांगितलं होतं त्याला चाबी द्यायची? काय लगा माणूस आहे बे, मी फक्त तुला एवढंच बोललो होतो, झाली बा वीस हजाराची बोली झाली, त्यानं मला पैसे द्यायचे दिले. काय लगा झाबरिया, तुला कोण सांगितलं बे चाबी द्यायची?
तो शांताराम भाऊ ते म्हणे ना मला माणूस पैसे दिले म्हणे, नंतर सांगतो म्हणे, पहिले चाबी दे म्हणे. आणि मी तुम्हाला फोन लावला, तुम्ही म्हणत जाय हो झाली म्हणे बोली गाडीची. मी म्हटलं दिले म्हटलं बा पैसे. आता मला काय माहित त्यानं पैसे दिले नाही तर.
अरे सत्यानाश हो तुया. अरे पैसे कुठे दिले त्यानं? छोट कुठलं माय म्हणत काय करा रे देवा रे देवा. अ, कैलास, अबे काय रे बुवा, कोणता माणूस आहे रे ते? मा- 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 माणूस आहे का ते? अ, ते ते- त्यानं तर माझ्या कमिशनचे पैसे नाही दिले. काय रे बा झाबऱ्या, तुला काही अक्कल आहे? हा अक्कल आहे का तुले? अरे फोन लावून विचारत होतो शांताराम भाऊले, पैसे दिले का, चाबी देऊ का? कसं मिळाला का बे तू?
आता मला काय माहित कैलास भाऊ, मला वाटलं दिले शे म्हटलं बा पैसे. आता ते म्हणे ना मला काय बा माय चुकलं वाटते बहुतेक मग आता.
नाही नाही, आमचं चुकलं रे बा, तू कुठं चुकलं? काय का अक्कल आहे काय का? अबे जरासं काय काय मॅड झाला का तू? काय का पोर काय बे लगा चाबी देऊन टाकली, अ, गेला का मग ते?
बाबा दहा सेकंद ना थांबले ते, बातच चाबी ऑन केले, बटन दाबलं, भूम.
बुंग गेलं. <laughs> काय बा माणूस आहे बा, माय बिन झाबऱ्या, मला फोन लावून विचारत होता ना का मेळा. काय का त्यानं पैसे कुठे दिले रे बुवा? काय का डोका बी तू, काय करा रे बुवा तुमचं माय बिन देवा रे देवा.
काय झालं शांताराम भाऊ, रस्त्यावर बसून काहून रडू राहिले तुम्ही? काय झालं?
अबे सुरल्या, काय सांगू रे बा, काय लोकात बेल का काय लोक आहेत रे.
बापा, लोकांचं काय सांगू राहिले तुम्ही? मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो. आपल्या गावात सकाळी एक कुल्लरवाला आलता, एक नंबरचा चोर आहे ते. अ, तुम्हाला काय सांगू? हा हा, काय केलं त्यांना रे? काय केलं काय केलं? आपले ते पांडे साहेब नाही का, अ, ते आलते मा वावरात ते सकाळी. मला काय म्हणे, अ, एखादा कुल्लरवाला आपल्या गावात आला म्हणे, एक नंबर चोट्टा आहे म्हणते, खलनायक म्हणतात त्याला, खलनायक. अ, त्यानं काय करते म्हणे, चोट्टा आहे म्हणते एक नंबरचं. अ, ते तुला दिसले की लगेच मला फोन लाव म्हणे. अ, तुम्हाला दिसलं का आपल्या गावात नाही?
हो हो बरोबर आहे रे, हो बरोबर आहे. हो, झालं मग आता शांताराम भाऊ, हो झालं तुमचं राम राम सत्य ये रे काय तर. अ, राम राम पाटील. हो चला, येतो मग मी.